श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्ष म्हणजेच आपल्या पितरांची आठवण ठेवण्याचा काळ खूप पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या काळात आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी खास धार्मिक विधी केले जातात. शास्त्रानुसार पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचा आत्मा पृथ्वीवर येतो आणि त्यांच्या तृप्तीसाठी आपण श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करत असतो. असं मानलं जातं की या काळात श्राद्ध केल्याने पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि त्यांच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो. पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद पौर्णिमेपासून ते अश्विन अमावस्येपर्यंत चालतो. सुमारे पंधरा ते सोळा दिवसांचा हा काळ असतो. या काळात कोणतंही शुभकार्य, लग्न, गृहप्रवेश किंवा नवीन कामाची सुरुवात टाळली जाते. या दिवसांमध्ये सर्व पितृ अमावस्या ही खूप खास मानली जाते. ज्या व्यक्तींना आपल्या पितरांच्या मृत्यूची तारीख माहिती त्यांनी याच दिवशी श्राद्ध आणि तर्पण करावं अशी परंपरा आहे. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि तो एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येला संपणार आहे. तर या काळात आपण आपल्या पितरांसाठी विविध सेवा आणि उपाय करत असतो. तर आज मी तुमच्यासोबत एक सोपा पण अत्यंत प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. पितृपक्षात कोणत्याही एका दिवशी तुम्ही तुळशीला एक खास वस्तू अर्पण करायची आहे. हे केल्याने तुमच्यावर असलेला पितृदोष हा दूर होईल आणि तुमच्या पितरांचे आशीर्वाद तुमच्यावरती राहतील. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि ती कधी आणि कशी अर्पण करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. पितृपक्ष हा काळ आपल्या पितरांना आठवण्याचा, त्यांच्या सेवेसाठी आणि आशीर्वाद मिळवण्याचा आहे असं मानलं जातं. तर या काळात पितरांची सेवा केली, त्यांची आठवण ठेवली तर ते प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, मानसन्मान आणि प्रगती होते. त्याचप्रमाणे जर पितृदोष असेल तर त्यापासून ही मुक्ती मिळते. त्यामुळेच पितृपक्षात काही सेवा, उपाय आणि पूजा अर्चा करणं महत्त्वाचं मानलं जातं. आजच्या धावपळीच्या आणि व्यस्त जीवनात रोज पितरांची सेवा करणं शक्य नसतं. दोघंही नोकरी करत असतील तर त्यांना वेळ मिळत नसेल तर हे सगळे काही नियम जे आहेत तर ते करणं किंवा पाळणं खूप अवघड वाटू शकतं. पण म्हणूनच पितरांची सेवा थांबवायची नसते. जरी तुम्हाला सर्व विधी करणं शक्य नसतील तरी पितृपक्षात साधे सोपे उपाय करून श्रद्धेने पितरांची आठवण काढली तरी त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि दोषही दूर होतात.
तर या विषयावर आधीच्या एका व्हिडिओमध्ये म्हणजे बरेच असे व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये मी बऱ्याचशा सेवा उपाय ज्या आहेत तर त्या शेअर केलेल्या आहेत. तर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तर पितृपक्षात एक दिवा लावणे हे खूप महत्त्वाचं आहे. हा दिवा सकाळी किंवा संध्याकाळी लावायचा आहे आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा असतो, कारण असं मानलं जातं की पितर या काळात दक्षिण दिशामार्गे आपल्या जवळच्या व्यक्तींना भेट देण्यासाठी पृथ्वीवर येतात. ज्या दिवशी आपण श्राद्ध करतो त्या दिवशी सुद्धा आपण दक्षिणेकडे तोंड करूनच त्यांना आवाहन करतो. तर या दिव्याविषयीची माहिती, मागील कारणांबद्दल, त्याचप्रमाणे कोणते मंत्र आणि स्तोत्र म्हणायचे आहेत याबद्दलची माहिती संपूर्ण त्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, कारण त्यातून तुमच्यावर असलेले पितृदोष कमी व्हायला मदत होईल. जसं मी आधी सांगितलं की पितृपक्षामध्ये सगळ्याच सेवा सगळ्यांना करणं शक्य होत नाही. आजचं जीवन जे आहे तर ते खूप धकाधकीचं आहे, अनेकांना वेळ मिळत नाही, जबाबदाऱ्या खूप असतात, त्यामुळे काही लोक पितृपक्षात पितरांसाठी विशेष सेवा करू शकत नाहीत. पण जेव्हा सेवा करणं शक्य होत नाही तेव्हा त्यांच्या मागे असलेल्या समस्या, अडथळे, मनशांतीचा अभाव हे सगळं तसंच राहू शकतं. आणि म्हणूनच ज्यांना मोठ्या विधी करणं शक्य नाही त्यांनी पितृपक्षात एक अतिशय सोपा उपाय करावा. तर हा उपाय असा आहे की पितृपक्षात तुम्ही तुळशीला एक खास वस्तू अर्पण करायची आहे. हे करणं फारसं अवघड नाही आणि त्यामुळे तुमच्याकडनं पितरांची सेवा होतेच. पितरांचे आशीर्वाद मिळवणं म्हणजे खूप मोठं भाग्य आहे, कारण अनेक वेळेला आपण खूप मेहनत करतो, खूप प्रयत्न करतो, तरी सुद्धा अपेक्षित यश मिळत नाही. त्यामागे एक कारण असंही असू शकतं की आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्यावरती नाहीत किंवा आपल्यावर काही पितृदोष असतो. तर या काळात केलेल्या साध्या सेवा उपाय यामुळे आपले दोष दूर होण्यास मदत होते. पाठीमागे असलेले अडथळे हळूहळू दूर होतात आणि प्रगतीचे नवीन मार्ग उघडू लागतात. तर हे सगळं मानणं न मानणं हे व्यक्तीवर आहे, पण ज्या घरात श्रद्धेने भक्तीने पितरांसाठी काही केलं जातं त्या घरामध्ये एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, नकारात्मकतेपासून सुटका होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनाला एक आध्यात्मिक शांती लाभते. तर आता ज्यांना पितृपक्षामध्ये अजून काहीच सेवा करता आलेली नाही त्यांनी चिंता करू नका. उरलेल्या दिवसांमध्ये कुठल्याही एका दिवशी तुम्ही हा सोपा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला फक्त तुमच्याकडे असलेल्या तुळशीच्या रोपाजवळ एक खास वस्तू अर्पण करायची आहे. हिंदू धर्मामध्ये तुळस ही अतिशय पवित्र मानली जाते. ज्या घरात तुळशीची पूजा केली जाते तिथे देवी लक्ष्मीचा वास असतो आणि विष्णूंची कृपा कायम राहते. त्यामुळे आजही अनेकांच्या अंगणात किंवा गॅलरीमध्ये तुळस ही लावलेली असते. तुळशीचं रोप घरात असणं म्हणजेच एक सकारात्मक ऊर्जा घरामध्ये असणं असतं आणि सकाळी आणि संध्याकाळी तुळशीची पूजा केली की देवी लक्ष्मी आणि श्री विष्णूंचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तुळशीला वास्तुशास्त्रात सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. पितृपक्षाच्या काळात असं मानलं जातं की आपले पितर दक्षिण दिशेकडून पृथ्वीवर आपल्याला भेटायला येतात. अशा वेळी जर आपण तुळशीला श्रद्धेने ही वस्तू अर्पण केली तर पितर प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि आपल्यावरचे दोष सुद्धा दूर होतात. तुमच्या घरात तुळस कुठेही असो, अंगणात, बाल्कनीत, गॅलरीत किंवा खिडकीजवळ, तर हा उपाय तिथेच तुम्हाला करायचा आहे. फक्त श्रद्धा आणि निष्ठा असली की जागेचा अडथळा येत नाही.
तर हा उपाय करणं खूप सोपं आहे. सकाळी लवकर उठून घरासमोरील जागा आणि तुळशीच्या आसपासचं ठिकाण स्वच्छ करून घ्या. तिथे पाणी शिंपडा. स्वच्छतेने आणि पवित्रतेने केलेल्या कामांमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. रांगोळी काढा. देवपूजेनंतर तुळशीची पंचोपचारे पूजा, त्यामध्ये तुळशीला पाणी अर्पण करा, हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करा आणि धूप दीप दाखवा. तर हे आपण अनेकदा करतच असतो, पण पितृपक्षामध्ये यामागे एक वेगळंच आध्यात्मिक महत्त्व असतं. जर शक्य असेल तर हा उपाय तुम्ही दररोज करा. ही एक अतिशय साधी सोपी सेवा आहे, जास्त वेळ लागत नाही, पण परिणाम मात्र खूप मोठे असतात. ही सेवा केल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यास मदत होते, पितरांचे आशीर्वाद मिळतात, अडचणी दूर होतात आणि मनाला एक प्रकारची शांतता लाभते. तुम्हाला असं वाटत असेल की मी रोज करू शकते तर नक्कीच करा, खूपच शुभ ठरेल. नाहीतर उरलेल्या पितृपक्षात कुठल्याही एका दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करा. तुम्ही तुळशीची पंचोपचारे पूजा केल्यानंतर आता पुढचा उपाय कसा करायचा हे पाहूयात. तुमच्या घरात असलेली कोणतीही वाटी, मग ती स्टील, तांब्याची किंवा पितळेची असली तरीही चालेल, तर ती वाटी घेऊन त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल हे देवाच्या साहित्याच्या दुकानात अगदी सहजच मिळतं. जर तुमच्याकडे आधीपासूनच गंगाजल असेल तर तेच तुम्ही वापरायचं आहे. तर हे पाणी बाटलीत खूप दिवस टिकतं, त्यामुळे नवीन आणणं गरजेचं नाही, पण नसेल तर विकत घ्या. पितृपक्षात अजूनही काही दिवस बाकी आहेत आणि त्यामुळे उरलेल्या कुठल्याही एका दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्ही हा उपाय करायला बसाल तेव्हा तुळशीजवळ ती वाटी ठेवा आणि तुमच्या हातात गंगाजलची बाटली घ्या. पितृपक्षामध्ये स्नान आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. असं मानलं जातं की गंगेत स्नान केल्याने पितृदोष हा दूर होतो. गंगाजल हे इतकं पवित्र आहे की ते घरात वापरलं की त्याचा तेवढाच शुभ परिणाम प्राप्त होतो. त्यामुळे गंगाजल तुमच्या पितरांच्या स्मरणाने श्रद्धेने त्या वाटीत टाकायचं आहे. जर तुमचे आई वडील हयात असतील तर त्यांच्या आधीच्या पिढीतील म्हणजे तुमचे आजी आजोबा, त्यांचे आई वडील अशा पितरांचं स्मरण मनामध्ये करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः हा मंत्र म्हणत पाच ते सात वेळेला गंगाजल त्या वाटीमध्ये टाकायचं आहे. तुळस आणि गंगाजल दोन्हीही अत्यंत शुद्ध आणि पवित्र मानली जाते आणि त्यामुळे या पाण्यात दोघांचंही आध्यात्मिक कंपन सामावलेलं असतं आणि म्हणूनच हे पाणी पितृदोष नष्ट करण्यासाठी मदत करतं. यानंतर ती वाटी उचला आणि घरातल्या सर्व रूममध्ये फक्त बाथरूम वगळून थोडं थोडं गंगाजल सगळीकडे शिंपडा. तर या अगदी साध्या पण प्रभावी उपायामुळे तुमच्या घरातील पितृदोष हा कमी होऊ लागतो, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि पितरांचे आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळतील. जसं मी आधी सांगितलं तर हा उपाय पितृपक्षात कुठल्याही एका दिवशी करता येतो, जास्त वेळ लागत नाही, खर्चही नाही आणि याचा परिणाम मात्र खूप मोठा असतो. जर तुम्ही अजूनपर्यंत पितरांसाठी काहीच सेवा केलेली नसेल तर काहीच हरकत नाही, आजही करता येते. कधी कधी काही लोक असं म्हणतात की आमचे आई वडील हयात आहेत आणि तेच पितरांची सेवा करतात, मग आम्ही वेगळं काही करावं का? तर बघा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पितृदोष प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. तुमच्यावर दोष नसेल तरी तुमच्या जोडीदारावर असू शकतो. उदाहरणार्थ एक स्त्री तिच्या वडीलधाऱ्यांचा पितृदोष घेऊन सासरी येते, त्यामुळे तिच्याकडूनही पितरांची सेवा होणं गरजेचं असतं. तुमचे आई वडील जरी हयात असले तरी ते योग्य वेळी श्राद्ध करत असतील तरी सुद्धा तुमच्याही हातून पितरांचं स्मरण सेवा होणं हे महत्वाचं आहे.
कारण काही अडथळे, काही अडचणी, काही अपूर्ण वाटणाऱ्या गोष्टी या सगळ्या मागे अशा आध्यात्मिक कारणांचा संबंध असतो आणि हे अडथळे दूर करायचे असतील तर श्रद्धेने काही सोपे उपाय करणं खूप फायदेशीर ठरतं. तुमच्या आई वडिलांनी श्राद्ध घातले, पिंडदान केलं, जेवण घातलं तर हे सगळं ते करत असतीलच, पण तरीही तुम्ही स्वतःच्या, तुमच्या आजी आजोबा आणि त्यांच्या आधीच्या पिढीतले पूर्वज यांचं स्मरण करत प्रार्थना केली तर त्याचा खूप चांगला परिणाम होतो. हे उपाय खूप सोपे आहेत, वेळ पण कमी लागतो, खर्च काही नाही आणि यातून मिळणारे आशीर्वाद मात्र अमूल्य असतात. तुमच्या मार्गात असलेले अडथळे दूर होतील, जीवनामध्ये स्थिरता आणि प्रगती येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितरांचे आशीर्वाद तुमच्यावरती राहतील. पितृपक्षाच्या या काळात उरलेल्या कोणत्याही एका दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता. मी जसं सांगितलं आहे की तसाच हा उपाय करा, अगदी श्रद्धेने आणि मनापासून करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.